अरे शाळेत ना आल्यानंतर स्वतः स्वतःचा डबा तरी टाकत जावा धुवायला, ते पण आईनच टाकायचं.
काय झाले सारिका, का चिडचिड करायला लागलीस आज?
अहो पप्पा, आपल्या मम्मीला चिरचिर करायला ते कारण लागते वे.
तू अभ्यास कर गप्प.
बरं सांग आता, तुला पण चांगलं माहिती आहे, दिवसभर जे काय झाले ते जोपर्यंत मला सांगत नाहीस तोपर्यंत तू काही सरळ होत नाहीस.
अहो आज गावात ना एका ठिकाणी मला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलेलं काय, आणि तिथं आपल्या गल्लीतल्या पण बायका होत्या आणि आपल्या पाहुण्यातल्या पण त्या बायकात ना त्या सगळ्या आल्या होत्या. मग मी लई दिवसानं असं बायकांमध्ये मिक्स झाले, कारण तुम्हाला माहिती आहे ना मला असं नवीन विचार नवीन गोष्टी जास्त आवडतात. ते गल्लीतल्या बायकांच्या त्या चर्चा सासू सुनेच्या ते मला तसल्या नाहीत आवडत. आणि आज मला असं वाटत होते की आधी माझं काय अस्तित्व नव्हतं ना, पण आता ह्या वर्षभरात माझं छान अस्तित्व झालंय. पण बाकीच्या बायका माझ्याशी छान येऊन बोलत होत्या, ओळख करून घेत होत्या, म्हणजे ज्या ओळखीच्या नाहीत त्या. पण ह्या आपल्या पाहुण्यातल्या बायका आणि ह्या गल्लीतल्या वगैरे ज्या बायका आहेत ना त्या माझ्याकडे बघून सुद्धा नाही बघितल्यासारख्या करत होत्या. मी स्वतःहून पण जाऊन त्यांच्याशी बोलले, पण तेवढ्याच तेवढं बोलून त्यांनी मला टाळलं. आणि मग मला एक कळलं नाही की ज्या वेळेला माझं अस्तित्व काही नव्हतं त्यावेळेला ह्या बायका हुनहुन यायच्या, गप्पा मारायच्या, बोलायचा प्रयत्न करायच्या. मग आज माझं काय चुकलेलं पण नाही आहे, मी त्यांच्या बाबतीत काय वाईट पण केलेलं नाही आहे, तरी सुद्धा आपलीच माणसं असं मला अंतर का देतात मला काय कळलं नाही. मला लय वाईट वाटायला लागलंय.
हे बघ सारिका, आपण खेडेगावात राहतोय, इथल्या बायकांची विचारसरणी मर्यादित आहे आणि तुझे विचार अमर्यादित आहेत. आणि मुळात तू तुझं संसार, घर, मुलं बाळं सांभाळून एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेस. ते इथल्या बायकांना जमणार आहे का? आणि ते ज्यावेळी ह्यांना जमत नाही त्यावेळी ती काय करणार आहेत? तुला एकटं पाडणं, तुझी बदनामी करणं, हे सगळं करणार आहेत. आणि मुळात तू त्यांच्यावर जाऊन बोललीसच का?
मान्य आहे मी सगळं स्वतःच्या जीवावरती आता बनलोय, काहीतरी एक अस्तित्व निर्माण केलंय, पण तुम्हाला पण चांगलं माहिती आहे ना मी अशी साधीच राहतोय. आणि मला आपल्याच माणसासोबत बोलायला तिथं त्यांना काय ॲटिट्यूड आपण दाखवायचा हो.
मान्य आहे मला, आयुष्यात पुढे गेल्यानंतर गर्व करायचा नसतो, पण काय काय ठिकाणी काय काय माणसांना ॲटिट्यूड दाखवणं गरजेचं असते. त्यांना खालीपणा दाखवण्यासाठी नाही, आपला स्वाभिमान जपण्यासाठी.
बरोबर आहे. एक दोन मैत्रिणी होत्या, आता त्या पण माझ्यासोबत अंतर टाकल्या. शेजारी पाजारी पण जास्त बोलत नाहीत. मला असं वाटायचं की माझंच काहीतरी चुकायला लागले. आणि मला असं वाटायचं आपण जरी आयुष्यात पुढे गेलो, किती कमवलं ना, तर जेवढं साधेपणानं राहील तेवढं चांगलं. पण ही लोकं जगू देत नाहीत हो. असं वेगळ्या नजरेनं बघणं, एकलकोंडं पाडणं, असं करून करून ते आपल्याला उलट पूर्ण डिमोटिवेट करून टाकतात. म्हणून बहुतेक जे सक्सेसफुल माणसं असतात ना ती त्या टोकापर्यंत जाईपर्यंत एकटी पडतात किंवा एकटीच असतात ना, त्याचं कारण कदाचित हेच असावं. जी माणसं समोरची वागतात त्याला जबाबदार आपणच आहे असं आपल्याला वाटत असते, पण नाही, आपलं पुढं जाणं कुठंतरी त्याला ते जबाबदार असते बाकीच्या माणसांच्या आपल्यासोबतच्या वर्तनाला. ठीक आहे, मी आता नाही जास्त वाईट वाटून घेऊन आता स्वयंपाक करतो. जावा तुम्ही काम करा जावा.